मित्रांनो नमस्कार. आज आहे 16 जून आणि आज दिवसभराच्या दरम्यान राज्यातील बऱ्याचशा जिल्ह्यांना जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा येलो अलर्ट ते ऑरेंज अलर्ट आपल्याला बघायला मिळणार आहे. बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये दुपारनंतर पावसाचा जोर वाढण्याची दाट शक्यता आपल्याला दिसून येणार आहे. तर मित्रांनो, सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणूनच घेणार आहोत की कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये आज दिवसभरामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाचा अंदाज राहू शकतो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, जेणेकरून तुम्हाला कळेल की तुमच्या जिल्ह्यांमध्ये किंवा तुमच्या आसपासच्या परिसरामध्ये आज पावसाचा अंदाज काय असणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही इथे स्क्रीनवरती बघू शकत असाल, आज राज्यातील बऱ्याचशा जिल्ह्यांना जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा येलो अलर्ट आपल्याला बघायला मिळत आहे आणि खास करून दुपारनंतर बऱ्याचशा भागामध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. तर सविस्तर बघूया. सर्वात आधी पश्चिम महाराष्ट्राचा जो उत्तरेकडचा परिसर आहे, म्हणजे छत्रपती संभाजीनगरचा आसपासचा परिसर, यामध्ये कन्नड, वैजापूर, श्रीरामपूर, पैठण, जालना, सिल्लोड, उत्तरेकडे पाचोरा, मालेगाव आणि मनमाड या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला दिवसभरामध्ये बघायला मिळू शकते. खास करून दुपारनंतर या भागामध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. त्यानंतर जळगाव, धुळे, शिरपूर, नंदुरबार, साक्री, नवापूर या परिसरामध्ये सुद्धा हलक्या पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळेल. तर दक्षिणेकडे नाशिक, इगतपुरी, वाडा, त्यानंतर औवा, मनमाड, मालेगाव या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. त्यानंतर मित्रांनो, दक्षिणेकडे अहमदनगर आहे, जामखेड आहे, बीड आहे, सोबतच करमाळा, दौंड या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. दक्षिणेकडे पावसाचा जोर आपल्याला वाढलेला बघायला मिळत आहे. खास करून दुपारनंतर या भागामध्ये बहुतांश जिल्ह्यांमध्ये पावसाचा येलो अलर्ट आपल्याला बघायला मिळणार आहे. यामध्ये इंदापूर, बारामती, सोबतच दक्षिणेकडे सातारा, कराड, वडूज, विटा, पंढरपूर या भागामध्ये जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा येलो अलर्ट आपल्याला बघायला मिळत आहे. तर सोलापूर, दक्षिणेकडे इंदी, वैजापूर, जत, जामखांडी, रायबाग, निपाणी, सांगली, कोडोली आणि गोकाक या परिसरामध्ये सुद्धा जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा येलो अलर्ट आपल्याला बघायला मिळणार आहे आणि खास करून दुपारनंतर या भागामध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. त्यानंतर मित्रांनो, मध्य महाराष्ट्राचा दक्षिण प्रदेश जर बघितला तर यामध्ये लातूर, पेठ, धाराशिव, कैज आहे, परळी आहे, परभणी, अहमदपूर, सोबतच नांदेड, वाघला, दक्षिणेकडे देगलूर, उदगीर, बिदार, बसवकल्याण, तुळजापूर, बार्शी हा जेवढा पण दक्षिणेकडचा परिसर असणार आहे आणि नांदेड, वाघला या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला विखुरलेल्या स्वरूपात बघायला मिळणार आहे. ठिकठिकाणी पावसाचा जोर आपल्याला वाढलेला बघायला मिळेल आणि काही जिल्ह्यांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो, विदर्भामध्ये जर बघायचं झालं, विदर्भामध्ये वाशिम आहे, त्यानंतर पुसद, उमरखेड, हिंगोली, लोणार, चिखली, बुलढाणा हा जेवढा पण परिसर असणार आहे या भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळेल. तर उत्तरेकडे पावसाचा जोर जरा कमी झालेला बघायला मिळणार आहे, म्हणजेच कारंजा, यवतमाळ, त्यानंतर दिग्रस, दारव्हा, नेर, सोबतच पांढरकवडा, उत्तरेकडे वर्धा आहे, अमरावती, आर्वी, अचलपूर, अकोट, अकोला, खामगाव या परिसरामध्ये हलक्या पावसाचे वातावरण किंवा ढगाळ वातावरण आपल्याला बघायला मिळेल. जोरदार पावसाचा अंदाज या परिसरामध्ये राहणार नाही. त्यानंतर मित्रांनो नागपूरचा जो उत्तर पश्चिमेकडचा परिसर आहे म्हणजेच कोंढाली, वरुड, मुलताई, संसार, घोटी या परिसरामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल, खास करून दुपारनंतर. त्यानंतर पूर्व विदर्भाच्या परिसरामध्ये जर बघायचं झालं तर गोंदिया, वारशिवनी, परसवाडा, डोंगरगड, अंबागड चौकी, देसाईगंज, गडचिरोली या परिसरामध्ये सुद्धा हलक्या पावसाचे वातावरण राहणार आहे. ठिकठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला या परिसरामध्ये बघायला मिळणार आहे. सर्वदूर असा पाऊस या परिसरामध्ये राहणार नाही, परंतु ठिकठिकाणी हलक्या पावसाचे संकेत या परिसरामध्ये दुपारनंतर बघायला मिळतील. सोबतच मित्रांनो कापसी आहे, भामरागड, अहेरी, कांकेर या भागात सुद्धा मध्यम पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर चंद्रपूर, राजुरा, पांढरकवडा या भागात सुद्धा हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळेल, खास करून दुपारनंतर.